आता ढोकळा खायला बाहेर जायची तर बिलकुलच गरज नाही. जेव्हा मनात येईल ना तेव्हा असा हा सुपर सॉफ्ट स्पॉन्जी dhokala घरात बनवून खाऊ शकतो आणि ते पण विदाऊट चटणीशिवाय खूप छान लागतो. चला रेसिपी पटकन बघूया. आता ज्याच्या त्याच्या घरी ही अशी मल्टीपर्पज कढई तर नक्कीच असते आता, आणि जरी नसली तरी मोठी कढई घेतली तरी चालते. आता ह्या कढईमध्ये मी दोन तांबे पाणी घालून घेते आणि ही सर्व तयारी ढोकळ्यासाठी तर आपल्याला आधीच करून ठेवायची असते. आणि त्यामध्ये हे एक असं माझं कुकरमधलं कडं आहे खाली टाकायचं, ते घालून घेतलं. त्याच्याऐवजी तुम्ही छोटी प्लेट, छोटं भांडं असेल तरी ते खाली ठेवून घेऊ शकता. आणि ह्याच कढईमध्ये ढोकळा करण्यासाठी प्लेट पण असते, परंतु आपल्याला ज्या जाडीचा ढोकळा हवा आहे त्यानुसारच आपण इथं प्लेट घेतोय. तर इथं मी एक मोठा असं जेवणाचा थाळा होता, म्हणजे एक मोठं ताट होतं, त्याच्यामध्ये हा मी ढोकळा करणार आहे. तर त्यासाठी सुरुवातीला मी थोडंसं तेल लावून ह्या थाळ्याला पूर्णपणे कव्हर करून घेतलं आणि ही तयारी सुरुवातीलाच करून ठेवायची, कारण ढोकळा हा आपल्याला पटपटच असा करावा लागतो. तर इथे हे तेल लावून थाळा तयार करून ठेवला. आता ढोकळा करायला घेऊया. ढोकळा करण्यासाठी एका बाउलमध्ये चाळणी ठेवली. चाळणीमध्ये आपण एक दोनशे ग्रॅम इतकं besan पीठ काढून घेतलं. besan पीठ शक्यतो रेडीमेड किंवा विकतचंच असावं, त्यामुळे ढोकळा हा छान तयार होतो, किंवा दळून आणलेलं असावं, परंतु एकदम फाईन असं बारीक दळलेलं असावं. तर अंदाजे हे दोन कप इतकं besan पीठ असेल. तर हे आपण पूर्ण याच्या गोठळ्या मळून चाळून घेतलेलं आहे आणि हे पीठ पण आता थोडंसं बाजूला ठेवून देऊया. आता हे दोन कप besan पीठ ह्या मापाने घेतलं होतं, तर त्याच मापाने आपण पाणी घेतोय. तर आपण इथं सुरुवातीला एक कपभर पाणी आणि परत एक पाव कप पाणी असं एकूण सव्वा कप पाणी आपल्याला सुरुवातीला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण गोडीनुसार साखर घालून घेतोय. तर इथं मी चार चमचे साखर घालून घेतली. तुम्हाला थोडीशी किंचित गोड हवं असेल तर प्रमाण थोडंसं साखरेचं वाढवलं तरी चालेल. आणि एक चमचा इथं मी मीठ घालून घेतलेला आहे आणि एक चमचा सायट्रिक ॲसिड, ज्याला लिंबूसत्व असं म्हणतात. तर हे तिन्ही जिन्नस आपल्याला पाण्यामध्ये एकदम विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे साखर मीठ विरघळल्यानंतर आपण यातमध्ये एक चमचाभर इतकं आलं किसून घालणार आहोत. आल्यामुळे ह्या ढोकळ्याला छान अशी चव येते आणि हा ढोकळा विदाऊट चटणीशिवाय सुद्धा ह्या आल्यामुळे खूप छान लागतो. त्यातच आपण चार चमचे इतकं तेल घालून घेतलं आणि आता हे पूर्ण दोन्ही पण घातल्यानंतर व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे पण मिक्स झालेलं आहे. आता हे थोडंसं बाजूला घेऊयात आणि जे आपण besan पीठ चाळून ठेवलं होतं त्यामध्ये हे सर्व मिश्रण घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करत घातलं की थोडंसं गुठळ्या व्हायची शक्यता असते, म्हणून हे सर्व मिश्रण मी एकसाथ घालून घेतलं आणि सुरुवातीला हे विस्करच्या साहाय्याने आपण व्यवस्थित मिक्स करून घेतोय, परंतु हे पूर्ण साईडचं निघत नाही म्हणून इथं मी स्पॅच्युला वापरला आणि हे एकसारखं करून घेतलं आणि परत एकदा विस्करच्या साहाय्याने एक चार ते पाच मिनटं चांगलं एकदम पांढरं होईल असं हे फेटून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं ह्याला छान फेटून घ्यायचं आणि एक पाच मिनटासाठी हे आपल्याला झाकून भिजायला ठेवून द्यायचं. पाच मिनटानंतर आपण जी कढई तयार करून ठेवली होती त्याला गॅस लावून घेऊया, पाणी उकळायला ठेवून द्यायचं आणि त्यानंतर आपण ह्या आता ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये एक चमच्याभर इतका बेकिंग सोडा घालतोय. बेकिंग सोड्यामध्ये पण अशा गुठळ्या असतात तर त्या थोड्याशा मोडून घ्यायच्या आणि मग असा बेकिंग सोडा यामध्ये घालून घ्यायचा. तर साधारणपणे मी एक चमचा इतका बेकिंग सोडा याच्यामध्ये घालून घेतला आणि त्यावरच आपल्याला परत एक चमचाभर पाणी घालून घ्यायचं, म्हणजे हा बेकिंग सोडा सगळीकडे व्यवस्थित मिक्स होतो, एकाच जागी नाही बसत. तर अशा पद्धतीने एकदा बेकिंग सोडा घातला की हे पटपट पटपट हलवून घ्यायचं आहे आपल्याला, अजिबात याला वेळ घालवायचा नाही आणि जास्त पण हलवायचं नाही आणि खूप कमी पण हलवायचं नाही. एकसारखं हे बेकिंग सोडा सगळीकडे लागलं पाहिजे. कधी कधी खाली तळापर्यंत आपला हा चमचा फिरला जात नाही बेकिंग सोडा घातल्यानंतर, तर अशा वेळेला स्पॅच्युलाच्या मदतीने खालूनपर्यंत आपल्याला हे बेकिंग सोडा व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आणि पटकन आपण तेल लावून ठेवलेल्या ह्या ताटामध्ये काढून घ्यायचं. अजिबात जास्त वेळ घालवायचा नाही, नाहीतर हा बेकिंग सोडा जो ॲक्टिव्ह झालेला असतो त्यातली सगळी हवा निघून जाते, मग हा आपला ढोकळा फुलत नाही. आणि जे आपण बेकिंग सोडा किंवा जे सायट्रिक ॲसिड वापरणार आहोत तर ते पूर्णपणे ताजं असावं, एकदम फ्रेश असावं, म्हणजे त्याची एक्सपायर डेट बघूनच इथं हा सोडा, बेकिंग सोडा आणि सायट्रिक ॲसिड वापरावं. त्यामुळे पण हा ढोकळा कसा फुगतो त्यावर अवलंबून असतो. पाण्याला छान उकळी आलेली असेल तरच हे ताट त्यामध्ये ठेवायचं आणि त्याच्यानंतर गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि पंधरा मिनिटासाठी हा गॅस पूर्ण मोठ्या फ्लेमवरच चालू ठेवायचा. पंधरा मिनटं काही याला उघडायचं बिलकुलच नाही. आणि पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता एकदम सुपर सॉफ्ट असा हा आपला ढोकळा तयार झालेला आहे. आपण चेक करून पण पाहू शकतोय. थोडंसं सुरी याच्यामध्ये घालून बघितली, पीठ बिलकुल लागत नाही, म्हणजे आपला हा ढोकळा रेडी झालेला आहे.
आता आपण इथे गॅस बंद करून घेऊयात आणि हा ढोकळ्याची प्लेट लगेचच आपण बाजूला काढून घेऊया. तर हा ढोकळा आपण कमी जाडीचा ताटामध्ये केला आहे, त्यामुळे आपण याला पंधरा मिनिटंच वाफ दिली, त्यामुळे हा एकदम परफेक्ट असा शिजला. जर टीनमध्ये केला तर तुम्ही वीस ते पंचवीस मिनिटं नक्कीच याला वाफ देऊन घेऊ शकता. ढोकळा गार करायला ठेवून दिला. आता त्याच्यावरती जे पाणी असतं शुगरचं ते बनवून घेतोय. तर त्यासाठी मी इथं दीड कप इतकं पाणी घेतलं मोजून, त्यामध्ये दोन टेबलस्पून साखर घालूयात. तुम्हाला अजून साखर हवी असेल तर एक चमचा साखर अजून वाढवू शकता. अर्धा टीस्पून मी इथं मीठ घालून घेतलं. हे दोन्ही पण आता मस्त विरघळून घ्यायचं पाण्यामध्ये. ही तयारी करून ठेवली. आता आपण याला तडका घालून घेऊ. तर त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवला, मोठ्या गॅसवरती पॅन तापून घेतला. दोन चमचे इतकं तेल यामध्ये घालून घेतलं. फोडणीसाठी आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी तडतडली की लगेचच त्याच्यामध्ये उभ्या चिरलेल्या मिरच्या घालून घेतल्या आहेत. तिखट हव्या असतील तर मिरच्यांचं प्रमाण थोडंसं कमी जास्त इथे करू शकता. त्यानंतर पण आपण इथे एक चमचाभर किसलेलं आलं फोडणीत घालून घेतो. आल्यामुळे टेस्ट खूप छान येते, नक्की घालून बघा. आणि दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं आणि एक अर्धा चमचा इथे मी तीळ पण घालून घेतलेला आहे फोडणीतच. आता हे व्यवस्थित एकसारखं हलवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण जे शुगर सिरपचं पाणी करून ठेवलेलं होतं ते ह्यामध्ये घालून घ्यायचं. आणि एकदा का ह्याला उकळी आली की गॅस बंद करून ह्याला पूर्णपणे पाण्याला थंड करून घ्यायचं आणि मगच हे आपल्याला ढोकळ्यावरती घालायचं आहे. तर अशा पद्धतीने हे आपली फोडणी पण तयार झाली. चला आता पटकन आपण ढोकळा कसा झालेला आहे ते पण एकदा बघून घेऊया. तर इथे हा ढोकळा बघा थंड झालेला आहे आणि साईडचे काठ पण एकदम लूज झालेले आहेत. म्हणजे हा ढोकळा आपला परफेक्ट असा हा शिजलेला आहे. तर आपण साईडचे काठ थोडेसे लूज करून घेऊयात आणि हा ढोकळा आता आपण एका दुसऱ्या ताटामध्ये उलटा काढून बघूयात. ढोकळ्यासाठी एक महत्त्वाची टीप म्हणजे त्यामध्ये जे आपण सायट्रिक ॲसिड वापरतोय आणि बेकिंग सोडा वापरतोय ते एकदम फ्रेश असावं, म्हणजे त्याची एक्सपायरी डेट चेक करूनच इथं वापरा, म्हणजे हा ढोकळा बिलकुल फसत नाही. कधी कधी एक्सपायरी डेट झालेला आपण सायट्रिक ॲसिड किंवा सोडा वापरतो तर तेव्हा हा ढोकळा हा फुलत नाही आणि आपला हा ढोकळा फसतो. तर महत्त्वाचं तिथंच आपलं चुकतं. तर अशा पद्धतीने हा आपला सुपर सॉफ्ट स्पॉन्जी ढोकळा तयार झालेला आहे. पीसेस कट करतानाच तुम्हाला दिसून येत आहे की ढोकळा किती एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. चला मग इथे आपण हा स्पॉन्जी ढोकळा कट करून घेऊयात.
इथं व्हिडिओमध्ये दाखवलेलं प्रमाण एकदम परफेक्ट घेऊन जर तुम्ही हा ढोकळा बनवलात तर असा हा एकदम सुपर सॉफ्ट स्पॉन्जी dhokala नक्की तयार होणार, बिलकुल चुकणार नाही. तर अशा पद्धतीने एकदा ढोकळा नक्की ट्राय करा आणि आवडली असेल रेसिपी तर vedikas recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन पण नक्की प्रेस करा. आता हे सर्व ढोकळ्याचे आपण पीसेस एका ताटात काढून घेतले आणि त्याच्यावरती आपण हे फोडणीचं सर्व पाणी घालून घेतोय. पूर्णपणे हे पाणी शोषून घेतात ढोकळे आणि मग एकदम ज्युसी असे हे ढोकळे तयार होतात, बिलकुल घशात अडकणार नाही. आणि यातलं साखरेचं प्रमाण फक्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही एकदा कमी जास्त करून नक्की हा ढोकळा करून बघा आणि आवडली रेसिपी तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.